नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे. आता दत्त जयंती ही संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्याचप्रमाणे स्वामी भक्त, दत्तभक्त देखील दत्त जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असतात. दत्त जयंतीच्या अगोदरच्या काही काळात आणि नंतरच्या काही काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, जागृत असतात. जर का आपण या वेळेत काही सेवा केल्या, संकल्प सोडून सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत अवस्थेत असतात. तर बघा, चार डिसेंबरला दत्त जयंती असल्यामुळे स्वामींच्या केंद्रात, मठात, तुमच्या घराजवळ जिथेही स्वामींचं मठ असेल, केंद्र असेल, त्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण सप्ताह हा भरला जातो. आता आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल किंवा आपल्याला एकवीस दिवसांच्या स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला टायमिंग नसेल तर आपण अगदी पाच मिनिटांची ही सेवा नक्कीच करू शकतो. बघा, संसारिक जीवनात प्रत्येकाला अडचणी असतात, दुःख असतात. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काही आध्यात्मिक गोष्टी करणं गरजेचं आहे. आपण जर का ही पाच मिनिटाची सेवा ह्या एकवीस दिवसात जर का केली तर नक्कीच आपल्या अडचणी या शंभर टक्के दूर होणार आहेत. सेवा कोणतीही करा, परंतु सेवा करताना ती आपल्याला अगदी मनापासून करायची आहे, विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात आणि आपण आपल्या परीने जी पण काही सेवा करू याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल, सप्ताहात करायचं असेल तर तुम्ही केंद्रात सप्ताहात सहभागी होऊन गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. अगदी छोटे सोपे नियम आहेत. गुरुचरित्र पारायण घरी करायचं असेल ते कसं करायचं हे माहिती नसेल तर याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. स्वामी चरित्र सारामृत करायचं असेल ते कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता ज्यांना या सेवा करायला अजिबात टायमिंग नाही, वेळ नाही, त्यांनी या अगदी पाच मिनिटं लागणाऱ्या सेवा ह्या नक्कीच करायच्या आहे. बघा, ह्या सेवेमुळे आपलं आयुष्य बदलू शकतं. कष्ट हे प्रत्येकाला करावं लागतंच, कोणाला जास्त करावं लागतं, कोणाला कमी करावं लागतं. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याला त्याला हे त्याच्या त्याच्या कष्टाचं त्याचप्रमाणे सेवेचं फळ मिळत असतं. त्यामुळे तुमचे जसे प्रारब्ध असतील, जसे कर्म असतील तसं तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आता प्रत्येकाला कष्ट करून पैसे पाहिजे तेवढे मिळतीलच असं नाही. मग अशा वेळेस आपल्याला आध्यात्मिक जोड घ्यायची असते. अशा विशिष्ट दिवशी आपण काही सेवा केल्या की आपण केलेल्या कष्टाला नक्कीच यश मिळतं. मग कष्ट हे तुमचं कुठल्याही प्रकारचं असू द्या, मग ते कामातलं असू द्या, कर्जाचं असू द्या, पैशाचं असू द्या, अडचणीचं असू द्या, आर्थिक अडचणीचं असू द्या किंवा तुमच्या आरोग्याचं असू द्या. बघा, आपल्याला या एकवीस दिवसात काही एकवीस दिवसांच्या संकल्प सोडून सेवा करायच्या आहे. जर का आता ह्या सेवा तुम्ही संकल्प सोडून केल्या तर नक्कीच याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता ह्या सेवा जर का एकवीस दिवसांच्या करायच्या असतील तर तुम्हाला ह्या सेवा तेरा नोव्हेंबरपासून चालू करायच्या आहे आणि चार डिसेंबरपर्यंत तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. चार डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. महिला असतील, मासिक धर्म असेल, अडचण असेल किंवा बाहेरगावी कोणाला जायचं असेल तर तुम्ही ह्या सेवा तेरा नोव्हेंबरच्या अगोदर चालू केल्या तरी चालतील. आज नऊ नोव्हेंबर आहे. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवा करू शकता. आता ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायच्या नसेल मग त्यांनी संकल्प सोडताना तुम्ही कुठली सेवा करत आहात, कशासाठी करत आहात तुम्हाला हे सांगायचं आहे आणि ही सेवा तुम्ही यथाशक्तीने करत आहात तुम्हाला असं बोलायचं आहे. मग संकल्प सोडताना तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा मी करत आहे असं बोलायचं नाही. मग तुम्ही दत्त जयंतीपर्यंत तुमच्याकडनं यथाशक्तीने होईल तेवढी तुम्ही सेवा करू शकतात. ज्यांना एकवीस दिवसांची करायची असेल त्यांनी संकल्पात मी ही सेवा एकवीस दिवसांसाठी करत आहे असं बोलायचं आहे. अखंड शब्द तुम्हाला वापरायचा नाही, कारण आपल्याकडनं एखाद्या दिवशी सेवा ही होते, एखाद्या दिवशी सेवा ही केली जात नाही. अखंड शब्द वापरला तर तुम्हाला ती रोज सेवा करणं गरजेचंच आहे. आता सेवा कोणती करायची? अगदी पाच पाच मिनिटाच्या सेवा आहे. यापैकी तुम्ही तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकतात किंवा ह्या सर्व सेवा तुम्ही केल्या तरी चालेल. अगदी पाच पाच मिनिटाच्या सेवा आहेत. आपण ह्या सेवा दोन ते तीन सेवा पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जर काही व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी राहणार आहे. दत्त जयंतीमध्ये सेवा का करायची? आपण इतर वेळेस या सेवा करू शकत नाही का? तुम्ही इतर वेळेस देखील ह्या सेवा करू शकतात, परंतु ह्या काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं. आपण केलेल्या सेवेचं शंभर पटीने अधिक फळ आपल्याला मिळत असतं, म्हणून आपण आवर्जून ह्या काळामध्ये ह्या सेवा करायच्या आहे. आता सर्वात प्रथम जी सेवा आपण पाहणार आहोत, बघा, जर का मुलांच्या काही अडचणी असतील, शिक्षणात अडचणी असतील किंवा इतर समस्या असतील तर ही सेवा मुलांसाठी करायची आहे. आता ही सेवा मुलं मोठे असतील तर मुलांनी स्वतः केली तरी चालेल किंवा आई वडील आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकतं. या सेवेमध्ये तुम्हाला हा एक जो मंत्र आहे, स्क्रीनवर मंत्र तुम्हाला दाखवलेला आहे, हा मंत्र तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने म्हणायचा आहे. तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, ज्याला शक्य असेल त्यांनी रोज एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटला तरी चालेल. मुलं स्वतः स्वतःसाठी म्हणू शकतात. मुलं लहान असतील तर आई किंवा वडिलांनी ही सेवा मुलांसाठी करायची आहे. मग तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांची करा किंवा ज्याला वेळ नाही त्यांनी अकरा दिवसांची सेवा केली तरी चालेल. आता हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा रोज म्हटला तरी चालेल, एकवीस वेळा म्हटला तरी चालेल, एकावन्न वेळा म्हटला तरी चालेल. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. हा मंत्र तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने म्हणायचा आहे.
बघा, तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवस तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. दत्त जयंती झाली तरी देखील तुम्ही ह्या मंत्राचं पठण करू शकतात. आता यानंतर दुसरा मंत्र, आपल्याला जर का ग्रहबाधा असेल, घरात काही अडचणी असेल तर तुम्ही ग्रहबाधा निवारणासाठी हा मंत्र म्हणू शकतात. दत्तांचा अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. हा मंत्र अगदी सोपा आहे. हा मंत्र तुम्हाला जास्त वेळा जप करावा लागणार आहे. नित्य तुम्हाला हा मंत्र एक हजार आठ वेळा म्हणायचा आहे आणि मंत्र असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, ही सेवा तुम्ही करून बघा, दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट याचे बघायला भेटणार आहे. परंतु सेवा करताना अगदी मनापासून करा. सेवा करताना देवघरासमोर बसा किंवा बाजूला बसलं तरी चालेल. देवघरासमोर धूप दीप प्रज्वलित करून घ्या. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना विनंती करा सेवा पूर्ण करून घेण्याची, त्याचप्रमाणे तुमच्या अडचणी दूर करण्याची. धूप दीप लावा, रोज स्वामींना मुजरा करायचा आहे. आता आपण ह्या सेवा करत आहोत. या सेवा करताना आपल्या देवघरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती, फोटो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो हा असायला पाहिजे. छोटा फोटो असला तरी चालेल, परंतु नसेल तर तो तुम्ही घेऊन यायचा आहे आणि त्याची स्थापना करून तुम्ही या सेवा केल्या तरी चालणार आहे. यानंतर आपल्याला दारिद्र्य निवारण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, जर का कर्जबाजारी तुम्ही असेल तर कर्ज दूर करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र देखील तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. हा मंत्र तुम्ही रोज एकवीस दिवस तुमच्या यथाशक्तीने तुम्ही एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. मंत्र संस्कृतमध्ये आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात किंवा तुम्ही एका वहीवर तुम्ही पेन घेऊन लिहून घ्या हे मंत्र आणि दत्त जयंतीनिमित्त तुम्ही ह्या सेवा नक्की करायच्या आहे. आता ह्या सेवा कोणीही करू शकतात, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, ताई असू द्या, दादा असू द्या, मुलं असू द्या, मुली असू द्या, प्रत्येक जण आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी ही सेवा करू शकतात. हा मंत्र देखील तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे नक्कीच तुमचे आर्थिक कर्ज, दारिद्र्य हे दूर होणार आहे. त्यानंतर जर का तुमच्यावर कुठलं मोठं संकट असेल, हे संकट तुम्हाला नको असेल, संकट दूर करायचं असेल, काही करून प्रश्न मार्गी लागत नसेल तर तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. रोज एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा पण मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही तो मंत्र लिहून घ्या आणि हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा रोज म्हणायचा आहे. आता यानंतर तुम्हाला जर का संतती प्राप्ती पाहिजे असेल, तुम्ही खूप उपाय करताय, ट्रीटमेंट घेताय, तुमची रिपोर्ट नॉर्मल येत असेल किंवा तुमची डॉक्टरांकडे तुमची ट्रीटमेंट चालू असेल तरीही तुम्हाला संतती प्राप्त होत नसेल तर तुम्ही ह्या दत्त जयंतीपर्यंत आवर्जून हा मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. पती पत्नी दोघांनी हा मंत्र म्हणायचा आहे किंवा पती जर का मंत्र म्हणणार असेल तर ते पत्नीने श्रवण करायचं आहे. परंतु तुम्हाला ही सेवा अगदी मनापासून करायची आहे. पूर्ण आतुरतेने तुम्हाला दत्तगुरूंना हाक मारायची आहे, विनंती करायची आहे आणि ही सेवा करायची आहे. रोज हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुमची जी ट्रीटमेंट चालू आहे, जे तुमचे डॉक्टरांचे उपाय किंवा काही तुमच्या ट्रीटमेंटच्या गोष्टी चालू असतील त्या तुम्हाला करायच्या आहेच, परंतु त्याच्या जोडीला आध्यात्मिक जोड म्हणून तुम्ही हा मंत्र रोज एकशे आठ वेळा दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र स्क्रीनवर तुम्हाला दिलेला आहे, तो मंत्र तुम्ही रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये अगदी तीन ते चार मंत्र बघितलेले आहे. तुम्हाला ज्या समस्या असतील त्या समस्यासाठी तुम्ही ह्या मंत्राचा जप करू शकतात. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही आवर्जून ह्या सेवा अगदी मनापासून करा. शंभर टक्के तुम्हाला याचे रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्याला या सर्व सेवा करायच्या असतील त्यांनी ह्या सर्व सेवा केल्या तरी चालणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल आणि तुमच्या थ्रू जर का त्यांनी काही सेवा केल्या तर त्याचं फळ, पुण्यफळ तुम्हाला देखील प्राप्त होईल. ह्या सेवा करताना आपल्याला बघा बसायला आसन रोज घ्यायचं आहे. रोज शक्य झाल्यास एक टायमिंग तुम्ही ठरवून घ्या. बाहेरचं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाही. ह्या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्हाला घरात मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. बघा, आपण जर का ह्या सेवा काही नियम पाळून केल्यात, काही सांगितलेल्या गोष्टी पाळून केल्या तर नक्कीच आपल्याला या सेवेचं फळ मिळणार आहे. दत्त सेवा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कुठलीही सेवा करायची नाही. ही वेळ सोडून तुम्ही ह्या सेवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी ह्या करू शकतात. अत्यंत प्रभावी सेवा आहे. दत्त जयंतीपर्यंत आपण रोज ह्या सेवा कंटिन्यू आपल्याला करायच्या आहेत. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा तुम्हाला नक्की लिहायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.